नमस्कार. आज आपण कृष्ण पक्षातल्या गोकुळाष्टमी दिवशीचा विचार करणार आहे. थोडासा भागवतकरांनी काय सांगितलेलं आहे ते आपण जरा समजून घेऊयात, कारण त्यांच्या जन्माचं गूढ जे आहे ते आपल्याला खूप समजणं महत्त्वाचं आहे. तसं बघायला गेलं तर त्या काळी म्हणजे त्या काळामध्ये सत्ता आणि संपत्तीवरती राजे उन्मत्त झालेले होते. सगळीकडे घराघरात भांडणं होती, अंधकार पसरला होता, दैन्य दुःख सगळीकडे होतं, राजे उन्मत्त झाले होते, धर्माला ग्लानी आली होती, अशा सगळ्या परिस्थिती निर्माण झालेली होती. धरती मातेला सुद्धा आता ह्या राजांचा भार सहन होत नव्हता, म्हणून ती विष्णूंकडे गेली आणि विष्णूंना विनंती केली तिने की मला आता हा भार सहन होत नाहीये. तेव्हा विष्णूंनी भगवंत तिला सांगितलं की मी लवकरच येत आहे म्हणून, आणि त्याप्रमाणे भगवंत नियोजन करत राहिले. भागवतकरांनी आपल्याला छान सांगितले आहे की तोपर्यंत इकडे वसुदेव आणि देवकीचा विवाह कंसानी ठरवला, कारण देवकी त्याची अतिशय लाडकी बहीण होती आणि इतकी लाडकी बहीण असताना सुद्धा त्या वसुदेव सुद्धा तत्वज्ञानी, भक्तिमय असा अतिशय सद्गुणी असणारा, अशा बरोबर तिचा विवाह झाल्यानंतर कंसाला खूप आनंद झाला. पण विवाह होता क्षणीच आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीमध्ये देवकीचा आठवा पुत्र तुझा नाश करणार आहे कंसा असा ऐकल्यानंतर तो जो भगिनीप्रिय होता तो भगिनी द्वेषी झाला आणि मग त्याच्या मनामध्ये इतका द्वेष निर्माण झाला की काही दिवसांनी सगळ्यांना सांगितलं त्यांनी की देवकीला पुत्र झाला की आता आपण तो मारायचा. आणि म्हणून जे देवकीला पहिला पुत्र जेव्हा होतो त्यावेळेला तो वसुदेव त्याला पुत्र आणून देतो. तेवढ्यात नारद येतात आणि नारद सांगतात की पहिल्यापासून मोजणार आहेस का शेवटपासून मोजणार आहेस, कुठला आठवा धरणार आहेस तू? त्यावेळेला हा संशय कंसाच्या मनामध्ये तो निर्माण करून देतो. कारण याला नारदांना हे काम करून घ्यायचं होतं की समाजामध्ये सगळीकडे याच्याविषयी द्वेष निर्माण करायचा होता, हे त्यांची खरी इच्छा होती आणि त्यांना ते काम करायचं होतं. आणि म्हणून अशा वेळेला त्यांनी त्याच्या मनामध्ये संशय निर्माण करून दिला आणि मग त्यांनी देवकीची सगळी पुत्र मारण्याचं ठरवलं. आणि आठवा पुत्र ज्यावेळेला जन्माला आला त्यावेळेची परिस्थिती, विजा कडकडतायत, मुसळधार पाऊस पडतोय, नंतर बिजली कडकडतीये, नंतर मेघांचा पाऊस पडतो जोरजोरात. अशा वेळेला त्या कोठडी, अंधार कोठडीमध्ये खूप अंधार आहे आणि थोडासा असा कुठेतरी उजेड दिसतोय आणि त्या उजेडामध्ये ते दोघंजण घाबरले खूप आणि म्हणून त्यांनी देवाची स्तुती सुरुवात केली. देवकी आणि वसुदेवांनी देवाची स्तुती सुरुवात केल्यानंतर भगवंतांनी सांगितलं की देवकी, मी तुझ्या पोटी जन्माला येणार आहे, कारण आत्तापर्यंत जितके जितके अवतार झाले तितक्या अवतारामध्ये मी तुझ्याच पोटी जन्माला आलेला आहे. आणि हे ऐकल्यानंतर देवकीला काय वाटलं असेल, म्हणून तर कृष्ण वंदे म्हणजे परमानंद, देवकी परमानंद म्हटलेलं आहे. आणि म्हणून देवकीला इतका आनंद होतो आणि भगवान कृष्णांचा तिथेच जन्म होतो. जन्म झाल्यानंतर त्यांना वसुदेव आता आपोआपच पहारेकऱ्यांच्या निर्माण सगळा द्वेष निर्माण झाला असल्या कारणाने सगळे पहारेकरी ते सताड दरवाजे उघडे ठेवतात आणि दरवाजे उघडे ठेवल्यानंतर ह्यांना जाता येतं देवकीला, वसुदेवाला. आणि मग तो कृष्णांना टोपलीत घालून घेऊन जातो गोकुळामध्ये. आणि ह्याच्या पुढचं वर्णन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ही जी जन्माची कथा आहे हे किती नियोजन होतं की ते कसं होतं आणि तेव्हापासून संपूर्ण द्वेष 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 कंसाबद्दल निर्माण होतो आणि मग कृष्णांना त्याला मारण्याकरता ते सोपं जातं. कारण जेव्हा समाज द्वेषी निर्माण होतो एखादी व्यक्ती त्यावेळेला समाजाच्याकडनं जर त्यांना तसं होत असेल तर त्याला सोपं जातं काम करायला. म्हणून कृष्णांना कंसाला मारायचं होतं आणि त्याच्यासाठी नारदांनी अर्धं काम केलेलं होतं. म्हणून कृष्ण गोकुळात गेल्यानंतर गोकुळाची सगळी समृद्धी वाढली. गोकुळामध्ये कृष्णाचं सौंदर्य बघणाऱ्या सौंदर्य इतकं वाढलं, म्हणजे सगळ्याच प्रकारचं सौंदर्य आणि इतका अप्रतिम सौंदर्य होतं कृष्णाचं की खरोखरच मनोहर दिसत होता आणि आकर्षती इति कृष्ण किती बघावं तेव्हा सगळ्यांना आकर्षणच वाटायचं. म्हणून म्हणावशी वाटतं की त्यांनी श्लोक खूप छान सांगितला एक, विक्रेतु कामाखिल गोपकन्या मुरारी पादाप्रीतचित्तवृत्ती दध्याधिकं मोहशादवोचत गोविंद दामोदर माधवेती. नमस्कार करूयात कृष्णांना आज.